Start.
तर हा ऍक्च्युली आमचा पूर्ण सेटअप आहे, ठीक आहे. आम्ही इथं ऍक्च्युली सगळे व्हिडिओ शूट करतो आणि आम्ही बनवलेलं आहे. पण थोडीशी आमच्या YouTube Channel लागलेली नजर. काय झालेलं आहे तुम्हाला सांगू का, आमचा डिजिटल बोर्ड वर्क करत नाहीये. तर त्याच्यामुळे मला खूप सारे कमेंट्स आहे की तुम्ही सर व्हिडिओ का बनवत नाहीये. तर मेजर इश्यू हा आहे आणि हा 2 दिवसात आमचा सॉल्व्ह होईल. आम्ही 10-15 दिवस ट्राय केलं, ऍक्च्युली हा वर्कच करणं झालाय. आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही आळशीपणा करतोय, तुम्हाला मी सगळ्या पीपीटी पण दाखवतो. प्लीज थोडा कॅमेरा असं करा. आता हे बघा, मी सगळं बनवलेलं आहे. मी म्हणजे बऱ्यापैकी अशा टाईपचे क्वेश्चन जे मुलांनी बघा, एक झूम करा, या टाईपचे पण क्वेश्चन्स आपण शिकवायचं पूर्ण पीपीटी रेडी आहेत माझ्याकडं, ठीक आहे. हे बघा, हे सगळं मी पद्धतीने बनवलंय. परत बघा, इथे खूप साऱ्या पीपीटीज पण रेडी आहेत ॲज अ प्रूफ, नाही का. मराठी व्याकरणचं केलंय. पण प्रॉब्लेम असा आहे की मुलांना असं वाटतं की आम्ही आळसपणा करतोय. काही लोकांचे निगेटिव्ह कमेंट्स आहेत, काही लोक म्हणतात की आम्ही अनफॉलो करेल, पण आमचा हा इश्यू आहे, ठीक आहे. हा आम्ही काही मुद्दामून करत नाही. आमची एक इच्छा आहे की बाबा आपल्याकडून जेवढं प्रोव्हाइड होता येईल तेवढं एज्युकेशन प्रोव्हाइड करू. आपले जगदीश सर झाले, याच्यावर पूर्ण काम करत आहे डिजिटल बोर्डवरती. तरी तुम्हाला काय वाटते की तुम्ही आमची एक कमेंट करा की तुम्ही आता मी तर तुम्हाला सरळ सांगेन की त्याबद्दल आम्ही सॉरी बोलू शकतो, पण असे निगेटिव्ह कमेंट्स येतात व्हॉट्सअपला, त्याच्याबद्दल थोडं वाईट वाटतंय, कारण आमचा जेन्युइन प्रॉब्लेम आहे, डिजिटल बोर्ड काम करत नाहीये आणि आपल्याला फळ्यावरती शिकवून चालणार नाही, कारण डिजिटल बोर्डवर एक चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. लवकरात लवकर आता आपण पोलीस भरतीचं पण बऱ्यापैकी अपडेट घेऊन येऊ. आणि जर समजा जेणेकरून मी पोलीस भरतीचा अपडेट देता नाही आला, माझ्या Telegram channel aspirant Raviraj Desai म्हणा, फॉरेस्ट गार्ड गायडन्स म्हणा, मी तिथं पूर्ण पीपीटी वगैरे टाकेन, तर तिथं सुद्धा तुम्ही अवेलेबल राहावा. कारण मी जर इथं नाही करता आलं, माझं इंस्टाग्राम आहे रविराज देसाई, तुम्ही तिथं यावे, तिथं तुम्हाला छोटी छोटी माहिती देत राहील. आणि धन्यवाद.